जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
नाव काय? मथाबाई जगनाडे. असे ते विठ्ठल भक्त. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकार मग संताजी महाराजांनी त्या ठिकाणी जे वृक्षाची जे पानं होते, म्हणजे विशेष करून त्या ठिकाणी वडाचे सुद्धा झाडं होते. मग त्यांनी काय केले? हा भोजपत्र नाही का असो. आता भोजपत्र कुठून मिळायचं ते? भोजपत्राचे वृक्ष नसतात, क्वचित ठिकाणी असतात. पण त्या ठिकाणी वडाचे झाडे होते आणि त्या वडाच्या झाडात त्यांनी महाराजांनी काय केले? पानं, त्या वडाच्या झाडाचे पानं आणि काढून आणले. काढून आणल्यानंतर त्याचं त्यांनी काय केलं? अशी वही तयार केली. वही म्हणण्यापेक्षा काय करू आपण, एका एका पानावर त्यांनी काय केलं? ते अभंग लिहिण्याची रचनेची सुरुवात केली. आहे की मग तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अ? अनेकाचे काम, आता कोठे जावे, अनेक प्रकारचे अभंग आहे की नाही. आता हे फक्त तुम्हाला म्हणून दाखवले, माझे पाठी तेवढे आहे की नाही, अ? माझ्या पाठात नाही. परंतु त्यांनी अभंगाला सुरुवात करून गेली. समचरण दृष्टी विटेवरी साजिरे तेथे माझे हरिवृत्ती राहू, अ? अशा प्रकारचं. आणि त्यांनी आणि ते तुकाराम महाराजांची भूमी काय केले, अभंग लिहून काढायला चालू सुरुवात केली. त्या गाथा पूर्ण संताजी महाराजांनी तुकाराम महाराजांची गाथा पूर्ण पानावर लिहून काढली बरं का. हा, आणि मग ती गाथा लिहिल्यानंतर तुम्हाला सांगू का, माऊलींची ज्ञानेश्वरी जी तयार झाली ना, काय ती कुठं झाली तयार? ती नेवाशाला झाली आहे की नाही. आणि नेवाशाला झाल्यानंतर कोणी लिहिली? निवृत्तीनाथ महाराजांनी लिहिली. शके बाराशे बारोत्तरे पै टीका केली ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा दरे लेखकू झाला. कोणी लिहिली? सच्चिदानंद बाबा. सच्चिदानंद बाबा कोणत्या गावचे होते? पुण्याचे होते. कुठले होते? नेवाशाचेच होते ना ते, आहे की नाही? असं हा, तुम्हाला जे माहिती आहे मला काही माहिती नाही. असं विठाला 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 विठ्ठला. हो, ज्या वेळे सच्चिदानंद बाबांचा प्रेत घेऊन चालले कोण? चौघ जण आहे की नाही. राजमान्य राजश्री, पाचवा पानवड्यान चौघे खांदे करीना, चौघाच्या खांद्यावर सच्चिदानंद बाबा चालले होते. आणि तेवढे ते संत मंडळी चालली कुठून? नदीवर स्नानाला. आणि मग ती जी मातोश्री होती सती जाणार होती कोणाच्या बरोबर? सच्चिदानंद बाबासोबत. त्यावेळेस सती प्रथा प्रथा होती, सतीची प्रथा होती त्यावेळेस. आणि मग यांचे दर्शन झालं कोणाचं? माऊलीचं, संतांचं. आणि मग दर्शन केल्यानंतर म्हणे अष्ट सौभाग्यवती भव आशीर्वाद दिला. काय सौभाग्यवती भव. बरं म्हटले, दर्शन घेतलं, हात जोडले, उभे राहिले. महाराज म्हटले सौभाग्य कोणत्या जन्मातलं आहे? हा आशीर्वाद दिला तुम्ही कोणत्या जन्मात दिला? म्हणे आत्ताचा. दर्शन आत्ता केलं म्हणे, म्हणजे आत्ताचा, म्हणजे माझ्या सौभाग्य ते चौघाच्या खांद्यावर चालता म्हणे. काय म्हटले? चौघाच्या खांद्यावर. अशा प्रकार करता करता आणि मग तुकाराम महाराजांची वैकुंठ गमनाची वेळ जवळ आली. आणि मग तुकाराम महाराज अंतकाळी विठू आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका.
आणि मग ते गुप्त झाले. मग तुकाराम महाराज वैकुंठ निघून गेले, आहे की नाही? वैकुंठाला गेल्यानंतर आणि मग हे महाराज तिथं आले. पुढे महाराज, पुढे तुकाराम महाराज, महाराज त्यांची भेट घ्यायची, महाराज त्यांचं दर्शन घ्यायचं. पाहिलं तर म्हणे तुकाराम महाराज गाडी हुकून गेली म्हणे तुमची, आता जा आले तसे घरी, आहे की नाही? आणि मग तुकाराम महाराजांचा धावा करू लागले आणि मग आणि तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. पण आमचं वचनामध्ये असं ठरलं होतं, मी आधी मेलो तर तू मला तीन मोठी माती दे, आणि तू आधी मेला तर मी तुला काही दे. तुकाराम महाराज मेलेच नाही ना, तुकाराम महाराजांचा मृत्यू झालाच नाही. कारण का आज आपल्या समाजामध्ये बरं का इतकी विकृती निर्माण झालेली आहे. आता बोलायचं नाही आपल्या त्या गोष्टीवर, खूप तोंड खवळतं, बोलू बोलू नाही या गोष्टीवर, आहे की नाही? परंतु एका जणाने म्हणे तुकाराम महाराजांचा खून झाला, काय मग त्याला काय करायला पाहिजे? तिथे नेऊन गाडायला पाहिजे की नाही? दाखव कुठं झाला, हा त्याला घेऊन तिथे नेऊन गाडला पाहिजे, दाखव कुठं खून झाला, कुठं जागा आहे ती, तू पाहिला का, तू होता का तवा? नाही. हा बोला.
करू आरती गाथा. ओम जय संताजी नाथा.
हो.
करुणी निर्गुण भक्ती ब्रह्मपद मिळविले, स्वामी ब्रह्मपद मिळविले. सांभाळूनी घातली, सांभाळूनी घातली, संत संपत्ती रक्षिले. ओम जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा, स्वामी ओम जय संताजी नाथा. नाथा मोक्षपदी न्यावे. ओम जय संताजी नाथा.
जेची देई निरंतर
आरती शंकर स्वामी
अगाध तुझी
तुझी
धर्म बोलविला तुका देवोनिया निज पदी
आरती शंकर स्वामी
ब्रह्मे
भूतावतोनी आरती.